नमस्कार मित्रांनो, मी चंदन गावडे, Agrotech Sindhudurg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज 2 सप्टेंबर. आजचा दिवस संपूर्ण जगभरात नारळ दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नारळ किंवा नारळाच्या झाडाची पूजा केली जाते व हा दिवस साजरा केला जातो. नारळ दिन साजरा करण्यामागचा नेमका हेतू काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. दरवर्षी 2 सप्टेंबर रोजी जागतिक नारळ दिन साजरा केला जातो. नारळाची बहुमुखी उपयुक्तता आणि त्याची मागणी लक्षात घेऊन 2 सप्टेंबर 1969 रोजी एशियन आणि पॅसिफिक कोकोनट कम्युनिटी म्हणजे APCC स्थापना झाली. तेव्हापासून आजचा दिवस नारळ दिन म्हणून साजरा केला जातो. प्रामुख्याने हा दिवस आशियाई आणि पॅसिफिक प्रदेशांमध्ये साजरा केला जातो, कारण या प्रदेशांमध्ये जगातील सर्वात जास्त नारळ उत्पादन केंद्र आहेत. आपल्या देशात अनेक शतकांपासून नारळाचे आध्यात्मिक आणि औषधी मूल्य आहे. याला जर निसर्गाने दिलेली भेट म्हटले तर काही चुकीचे ठरणार नाही. नारळाला कल्पवृक्ष म्हणून देखील ओळखले जाते. म्हणजेच काय तर त्याच्या प्रत्येक भागाला महत्त्व आहे व त्याच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग आपल्याला करता येतो. नारळाची सार्वत्रिक उपयोगिता पाहता जागतिक नारळ दिन साजरा करणे हे त्याचे उत्पादन महत्त्व आणि सर्वसामान्यांसाठी सुलभ बनवण्याच्या उद्देशाने आणि त्याबद्दल जागरूकता वाढवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आले आहे, जेणेकरून नारळाचा कच्चा माल निर्यात करून जगभर उत्पादन केले जाऊ शकते. नारळ लागवड आणि उद्योगातून चांगला रोजगार शकतो हा त्यामागचा उद्देश आहे. हा दिवस साजरा करण्याचा आणखी एक उद्देश म्हणजे नारळाची लागवड आणि उत्पादकता वाढवणे. नारळाचा प्रत्येक भाग हा अतिशय उपयुक्त आणि फायदेशीर आहे. आपल्या शरीराला उपयुक्त असणारे सर्व घटक नारळाच्या पाण्यात मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. नारळामध्ये सरासरी 200 मिली पाणी असते.
जागतिक नारळ दिन आपल्या संपूर्ण देशात साजरा होत असं नाही. नारळ उत्पादक जे देश आहे त्या प्रत्येक देशात आजच्या दिवशी नारळ दिन साजरा होतो. आणि त्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले MCDचे साहेब दळवी साहेब, त्याच्याप्रमाणे आमचे तालुका अध्यक्ष पेडणेकर साहेब, आमच्या जिल्ह्याचे चमणकर साहेब, संतोष वृक्ष आहे, ज्याला माहिती चमणकर सांगितलं तर तो कल्पवृक्ष आहे. नुसतं नावाचा कल्पवृक्ष नाही, तर त्याचं सायन्स तुम्हाला मी एका मिनिटात सांगतो. भाषण करण्याचा दिवस नाही आहे, परंतु नारळ दिन तुम्ही सर्वांनी साजरा केला म्हणून तुमचं सर्वांचं आधी अभिनंदन करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 19,000 हेक्टरवर नारळ लागवड आहे. रत्नागिरीमध्ये 17,000 हेक्टरवर नारळ लागवड आहे. रायगडमध्ये 14,000 हेक्टरवर नारळ लागवड आहे. ठाण्यामध्ये 16,500 हेक्टरवर नारळाची लागवड आहे आणि पालघरमध्ये जवळजवळ 18,000 हेक्टरवर नारळ. आपण हे जर 5 जिल्ह्याचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर राऊंड अबाउट 70 ते 80 हजार हेक्टरवर नारळ आहे. एका हेक्टरमध्ये 200 नारळाची झाडं लागतात आणि एका हेक्टरमध्ये एका झाडाला ॲन ॲव्हरेज 60 ते 80 हे ॲव्हरेज आहे आपलं नारळाचं पीक मिळतं. तुम्ही हिशोब करा, मी मागे सांगितलं ते गणित, 80,000 हेक्टर क्षेत्र गुणिले 200 गुणिले 80 किंवा 70, एकूण नारळ आपल्याकडे किती मिळतात आणि मग त्याप्रमाणे ह्या 5 जिल्ह्यामध्ये नारळाचं उत्पन्न किती आहे ते आपल्या लक्षात येईल. आता तुम्हाला एका झाडाचं सांगतो की जर आपण आपल्याकडे मेहनत केली तर नारळसाठी, नारळ शेतकऱ्याने उत्पादन घेण्यासाठी हे पोषक म्हणून संपूर्ण कोकण हा नारळ उत्पादनासाठी पोषक आहे. आपल्याकडे जुनी पद्धत होती, नदीच्या बाजूला, व्हाळाच्या बाजूला, घराच्या शेजारी, असं नाही आहे. मिळतील आणि चांगली सोडणं मिळाली तर चांगला फायबर मिळेल, चांगला फायबर मिळाला तर चांगली दोरी निघेल आणि पुढचे आर्टिकल तयार होतील. हा त्याच्या मागचा आमचा उद्देश आहे. आम्ही दोन्ही बोर्डाबरोबर काम करतो. देशाचे जे 2 बोर्ड आहेत, एक कॉयर बोर्ड हा MSME मंत्रालयाच्या खाली येतो आणि दुसरा नारळ बोर्ड हा कृषीच्या अंडर येतो. आम्ही ह्या दोन्ही बोर्डाबरोबर काम करतो. दोघांचे अधिकारी आमच्याबरोबर. आम्ही जवळजवळ
जर तुम्हाला नारळ लागवड करायची असेल तर आपल्याकडे 15 जातीची नारळ रोपे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला रोपे पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.